कोच सुरेंद्र सर, इतर सर्व कर्मचारी वर्ग, स्पेशल टीचर, इतर स्टाफ, तसेच पालक आणि विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणी, आज आपण स्पेशल ऑलिम्पिक या विषयाबाबत चर्चा करणार आहोत. आपण इथं बघितलं असेल की याच्यामध्ये स्पेशल ऑलिम्पिक भारत वर्धा, त्याच्यानंतर फॅमिली रजिस्ट्रेशन आणि स्पोर्ट्स वर्कशॉप, सपोर्ट वर्कशॉप आणि याची नोंदणी या विषयाबाबत आपण आज माहिती जाणून घेणार आहोत. कारण की हे सर्व काम आपल्याला मिळून करायचं आहे, हे काही एकट्याचं काम नाही आहे. स्पेशल ऑलिम्पिक भारत याची Maharashtra ची अध्यक्ष डॉक्टर मेधा किरीट सोमय्या या आहेत, तलवारे सर आहेत आणि असे वेगवेगळे जिल्हा समितीचे अध्यक्ष, स्पोर्ट्स डायरेक्टर, एक कमिटी आपल्या जिल्ह्याला आता या मागच्या वर्षामध्ये स्थापन झाली आणि या समितीने काम सुरू केलं. जवळपास आपलीच वर्धा जिल्ह्यातली एकमेव अशी Maharashtra मधली समिती आहे की समिती सर्व डिपार्टमेंटच्या लोकांशी कनेक्ट करते. म्हणजे सर्वच एज्युकेशन डिपार्टमेंट असेल, त्याच्यानंतर समाज कल्याण विभाग असेल, त्याच्यानंतर हॉस्पिटल असेल आणि स्पोर्ट्स डिपार्टमेंट. त्याच्यामुळे आपल्या समितीमध्ये या सर्व 5-6 डिपार्टमेंटचे लोक आहेत, डॉक्टर आहेत, कर्मशाळेतले लोक आहेत, त्यामुळे हे एकमेव इन्क्लुझिव्ह समिती आहे. त्यामुळे आपण सर्वांना इन्व्हॉल्व केला या समितीमध्ये आणि सर्वांसाठी काम या मार्फत आपण सुरुवात केलेली आहे. याच्यापूर्वी स्पेशल ऑलिम्पिक भारततर्फे आपल्या वर्ध्यामध्ये 100 लोकांचं जवळपास आपण एक वन डेचं ट्रेनिंग जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था येथे घेण्यात आलं होतं, ज्याच्यामध्ये स्पेशल स्कूलचे पण स्पेशल टीचर होते आणि नॉर्मल स्कूलमध्ये जे असतात म्हणजे समग्र शिक्षा, समावेशक शिक्षण यामध्ये सुद्धा स्पेशल एज्युकेटर आपण त्यांना बोलवलं होतं.
सोबत मुलं पण घ्या, असे फिरत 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 पण असे मुलं घ्या कॅमेरामध्ये.
त्याच्यामध्ये plus DHO, district health office, त्यांच्याकडे योगा टीचर होते, त्या योगा टीचरला पण आपण त्याच्यामध्ये बोलवलं. प्लस स्पोर्ट्स डिपार्टमेंट करून आपण स्पोर्ट्स टीचर, कोच यांनासुद्धा त्या याच्यामध्ये बोलवलं आणि आपण असं जवळपास 100 लोकांचं एक स्पेशल ऑलिम्पिकचं प्रशिक्षण घेतलं. मग आपल्याला अशा लक्षात आलं की या स्पेशल ऑलिम्पिक म्हणजे बौद्धिक अक्षमता, ज्यांची बुद्धिमत्ता कमी आहे त्या मुलांसाठी काम करणारी संस्था, प्लस ऑटिझम आणि मेंटल इलनेस. पण इतर पण मुलं साठी कोणत्या असं स्पोर्ट्स कमिटी काम करत नाही, म्हणून आपण हिंगणघाटला डेफ ऑलिम्पिकचं एक वर्कशॉप घेतलं मागच्या वर्षी. आणि त्याच्यानंतर स्पेशल ऑलिम्पिकतर्फे एक 86 विद्यार्थ्याचं आपण कॉम्पिटिशन घेतली होती कमला नेहरू विद्यालयामध्ये.
आणि तिथून त्याच्यामध्ये सुद्धा स्पेशल स्कूलचे सर्वच जवळपास 50% मुलं सहभागी झाले आणि वर्धा जिल्ह्यामधले नॉर्मल शाळेतले स्पेशल मुलं. आता आपण कॉम्पिटिशनसुद्धा घेतलं आणि त्याच्या जेव्हा स्पेशल ऑलिम्पिकचं Maharashtra तलं कॉम्पिटिशन होती वर्धेला, आपलं नागपूरला, तेव्हा आपले दोन मुलं तिथे कॉम्पिटिशनमध्ये सहभागी झाले होते. आणि नुकतंच गुजरातला Unified Sports तर चॅम्पियनशिप होती, त्याच्यामध्ये आपले जे स्पोर्ट डायरेक्टर आहेत त्यांचा नॅशनल कोचमधून नंबर लागला आणि ते गुजरातला नॅशनल कोचच्या कामासाठी गेले. पण अजूनही आपल्याकडे स्पेशल ऑलिम्पिकसाठी मुलं तयार नाही आहेत. वर्धा जिल्ह्यामध्ये जर आज विचार केला की आपण एखाद्या कॉम्पिटिशन एक म्हणजे एखाद्या मुलाला पाठवू शकू किंवा एखाद्या टीमला पाठवू शकू अशी.